Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
ajit pawar बोलताना आज बोलले की माझी 7 ते 8 वेळा मी निवडणूक लढवली आहे, मला रस नाही, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर जयचा विचार करू.
नाही, आता तुम्ही जर बघितलं तर हा तसा अंतर्गत त्यांचा विषय आहे, पार्टीचा पण आणि कुटुंबाचा पण. जयचे कार्यकर्ते स्वतःहून बारामतीतून जयला संधी द्यावी आणि ते सुद्धा दादांना त्यांनी सांगितलं. आणि मग जय तर दादांचा मुलगाच आहे आणि तो त्यांचा अंतर्गत विषय असल्यामुळे आता वडील मुलासाठी काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. तो त्यांचा अंतर्गत निर्णय असल्यामुळे त्यामध्ये मी जास्त काय बोलणार नाही. जेव्हा केव्हा उमेदवारी डिक्लेअर होईल त्यानंतरच आपल्याला बघावं लागेल.
परंतु एक असं आहे की यापूर्वीही शरद पवार गटातून दुसरे एक नाव पुढे येत होतं रोहितचं, त्याच्या अनुषंगाने दादा हे बोललेत का बुवा भविष्यामध्ये जर लोकसभेची नोंद झाली तर भीती वाटते म्हणून.
हे बघा, मी याच्यावर खूप काही खोलात बोलणार नाही. आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर लोकसभा इलेक्शन जेव्हा चालू होतं तेव्हा साहेबांनी सांगितलं लोकसभा इलेक्शन हे मनापासून लढायचं, पण विधानसभा जिंकायचे. आणि विधानसभा जिंकायची म्हणलं तर जास्तीत जास्त आमदार आपल्या विचाराचे निवडून यावेत यासाठी प्रयत्न तर सगळ्यांना करावेच लागतील. ज्याच्यामध्ये कुठलेही सीट तुम्ही घेतलं तर तिथं फार मनापासून आम्ही सर्वजण लढणार आहोत. हा झाला आमचा विषय. आता दादा का असं बोलले हे त्यांनाच तिथं माहिती. जर दादांना मुलाला संधी ते सुद्धा बारामतीतून द्यायची असेल आणि जयच्याच कार्यकर्त्यांनी ती मागणी केली असेल, म्हणजे पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी, सामान्य लोकांनी मागणी केली नाही, मतदारांनी मागणी केली नाही, पण जयच्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे पार्टीच्याच लोकांनी दादांना तिथं मागणी केली आणि दादा जयचे वडील असल्यामुळे आणि पार्टीचे प्रमुख असल्यामुळे तो आता त्यांचा अंतर्गत विषय आहे, एक कौटुंबिक विषय आहे. त्यामुळे त्या बाबतीत ते काय निर्णय घेतात येत्या काळामध्ये बघू.
लोकसभेला सुनेत्रा महाजन यांना उभं करण्यासाठी अजित पवार यांचा दबाव होता असं तटकरेंचं स्पष्टीकरण आलेलं आहे.
नाही, एकच मी म्हणेल, आता दादांना जे काय आम्ही ओळखतो त्यांनी तो निर्णय जो घेतला तो त्यांचा नसावा असं कुठंतरी आम्हाला वाटत होतं, मलाही वाटत होतं. आता भाजपचे काही नेते बोलत असताना थोडंसं उलटं बोलतात, त्यामुळे खरंच काय घडलं हे आपलं तरी सांगता येणार नाही. पण परवाचं जे त्यांचं स्टेटमेंट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर कुठंतरी दिल्लीमध्ये बसलेले जे गुजरातचे नेते आहेत त्यांचा दबाव हा दादांवर असावा. दादांची पूर्वीची स्टाईल जर आपण बघितली तर कोणाला ते दबत नव्हते आणि घाबरत पण नव्हते. आता दुर्दैव असं की दिल्लीसमोर त्यांना थांबावं लागतं, कधी कधी झुकावं लागतं, त्यांचे आदेश हे घ्यावे लागतात. त्यामुळे आता दादांनी का तो निर्णय घेतला तो त्यांनाच खरं तर माहिती.
पण राहिला प्रश्न, काही कलाकार आहेत महाराष्ट्रामध्ये जे कुटुंब फोडतात, पार्टी फोडतात आणि राजकारणाला अतिशय खालच्या लेवलला घेऊन गेलेले आहेत. अशा कलाकारांना येत्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते आणि नागरिक नक्कीच प्रयत्न करतील, त्यांना यश होईल, हा आमचा दादांना वाद आहे.
आज म्हणालेत की मला निवडणुकीत रस नाही. जर ते बारामतीतून निवडणूक जर त्यांनी लढवली नाही तर मग ते कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात?
तो त्यांचा त्यांचा विषय आहे. आता सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा वहिनींना तिकीट देऊन चूक केली असं दादा तिथं म्हणलेले आहेत. आता उद्या जाऊन अजून काय वेगळं करतात का हे आपल्याला तिथं बघावं लागेल. बारामतीचा निर्णय त्यांचा व्यक्तिगत आहे, ते कुठं उभे राहतात त्यांचा तो निर्णय आहे. शेवटी मतदार संघातले जे जागृत नागरिक असतात तेच निर्णय घेत असतात, कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला निवडून द्यायचं नाही. फक्त एकच आहे की गेल्या काही दिवसांपासून 200 कोटी रुपये देऊन जी संस्था डिझाईन बॉक्स ही अजितदादांच्या पक्षाने भाड्यावर घेतलेली आहे, त्या एजन्सीने बऱ्याच काही मतदारसंघामध्ये सर्वे हा दादांच्या नावाने सुरू केलेला आहे आणि त्या बऱ्याच मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडचं सुद्धा नाव हे येत आहे. आता बघूया येत्या काळामध्ये होतंय का.
जर
शिंदेचं स्वागत कराल का?
कर्जत जामखेडमध्ये जर दादांनी उमेदवारी केली तर किती आव्हान?
इथं असणाऱ्या जनतेवर माझा विश्वास आहे, त्याच्याचबरोबर इथं असणारे आमचे जे कार्यकर्ते आणि प्रामाणिक पदाधिकारी आहेत ते नक्कीच विचाराबरोबर राहतील. दादांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर काय होते बघू. तुम्ही म्हणाला त्यांचं तुम्ही स्वागत कराल का? सुरुवातीला माझ्या विरोधात उमेदवार म्हणून नक्कीच त्यांचं स्वागत करू, पण मग नंतर निर्णय शेवटी हे नागरिक घेत असतात, मतदार घेत असतात. बघू त्या बाबतीत काय होतं. पण आम्ही लोकांवर विश्वास ठेवून, ठीक आहे, अर्थकारण आमच्याकडे कमी असू शकेल, इतर शक्त्या आमच्याकडे कमी असू शकतील, गुंडाची ताकद आमच्याकडे कमी आहे, गुंडागर्दी करणारे लोक आमच्याबरोबर नाहीत, सभ्य लोक आमच्याबरोबर आहेत, पण प्रामाणिक लोक आहेत. आणि खास करून कर्जत जामखेडमध्ये आध्यात्मिक पगडा हा खूप मोठा आहे. त्यामुळे बघूया येत्या काळामध्ये काय होतं, घड्याळाला सीट जाते का कमळाला सीट राहते, हे आल्यानंतरच पुढच्या काही दिवसात आपल्याला कळेल.